ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तेरा एप्रिल रोजी वाशीमधील फादर ॲग्नल शाळेच्या तरण तलावात पोहण्याच्या तासाच्या दरम्यान ज्युनियर कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मयूर डमाळे या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. मयूरच्या मृत्यूला दोन महिने उलटले तरी त्याचा शवविच्छेदन रिपोर्ट मिळाला नाही. मयूरच्या मृत्यूसंदर्भात त्याच्या पालकांच्या मनात अनेक प्रश्न असून त्याबाबत चर्चा करण्यासाठी फादर ॲग्नेल शाळेचे प्रशासन वेळ देखील देत नसून याविरोधात महाराष्ट्र महिला परिषदेसह पालकांनी शाळेविरोधात आंदोलन केलं. सर्व पालकांनी शाळेविरोधात जोरदार घोषणाबाजी करत मयूरला न्याय देण्याची मागणी केली.
Justice! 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 Justice!
Madam, काय सांगाल आज काय कशाबद्दल आंदोलन?
अ, तुम्हाला माहिती आहे, फादर ॲग्नेलमध्ये तेरा एप्रिल चोवीस रोजी एका मुलाचा बुडून मृत्यू झाला. तो त्या पूलमध्ये मृत्यू झाला की नंतर मृत्यू झाला हे अद्याप पोस्टमार्टम रिपोर्ट न आल्यामुळे कळत नाहीये. पण एक साधी मागणी आम्ही केली होती की शाळेच्या प्रशासनाने पालकांना वेळ द्यावा. पण संशयास्पद गोष्ट अशी आहे की दोन दोन निवेदनं देऊन सुद्धा फादर ॲग्नेल प्रशासन पालकांना साधं भेटायला पण बोलवत नाही. हे अतिशय संशयास्पद आहे आणि फार खेदजनक पण आहे. इतकी नामांकित शाळा आहे, तुमच्या शाळेतला विद्यार्थी गेलाय, तुम्ही पालकांना भेट देऊ शकत नाही? त्यांचे काही प्रश्न असतील, समोर बसून तुम्ही बोलत नाही. हे अतिशय लाजीरवाण आहे आणि म्हणून आम्ही आज परत एकत्रित येऊन विस्तारित शिष्टमंडळ असं आम्ही नाव दिलंय, आम्ही त्यांच्या भेटीला जातोय. पण त्यांनी जर भेट नकारली तर पुढे काय करायचं ते आम्ही ठरवू.
पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
पुढचं पाऊल असं असेल की पोलिसात तर जावंच लागेल आणि आम्ही एफ आय आर लॉन्च करणार आहोत फादर ॲग्नेलवर. त्याचे पालक प्रशासनावर एफ आय आर लॉन्च करतील की आम्हाला यांचाच संशय आहे की याच पूलमध्ये ती व्यक्ती गेलेली आहे, मयूर. माझं नाव नीला लिमये, मी महाराष्ट्र महिला परिषद या संघटनेची जनरल सेक्रेटरी आहे, सरचिटणीस आहे.